नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण गजानन महाराजांच्या अद्भुत मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत. गजानन महाराज हे भक्तांच्या हाकेला धावून येणारे, चमत्कारिक कृपेने परिपूर्ण असे अवतारी होते. त्यांच्या मंत्राचा जप केल्याने भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल होतो. चला तर मग जाणून घेऊया या मंत्राचा महिमा, फायदे आणि योग्य जपविधी. गजानन महाराज कोण होते? गजानन महाराज हे महाराष्ट्रातील अत्यंत प्रसिद्ध संतांपैकी एक होते. त्यांचा जन्म आणि मृत्यू याबाबत ठोस माहिती नाही, कारण ते अचानक प्रकट झाले आणि आपल्या लीलांनी सर्वांना चकित केले. ते महाराष्ट्रातील शेगाव या ठिकाणी प्रथम दिसले आणि तेव्हापासूनच त्यांच्या चमत्कारिक कार्यामुळे ते सर्वत्र प्रसिद्ध झाले. गजानन महाराज हे अन्न, वस्त्र, संपत्ती यापासून अलिप्त होते आणि त्यांनी संपूर्ण जीवन भक्ती आणि साधनेसाठी समर्पित केले. त्यांची महती इतकी आहे की आजही लाखो भक्त त्यांच्या चरणी नतमस्तक होतात. गजानन महाराज मंत्राचा प्रभाव आणि महिमा. गजानन महाराजांचे मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात. हे मंत्र जपल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, मानसिक शांतता मिळते आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभते. गजानन महाराजांचे प्रसिद्ध मंत्र खालीलप्रमाणे आहेत. एक. ओम गजानन महाराजाय नमः. हा मंत्र गजानन महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. दररोज एकशे आठ वेळा हा मंत्र जपल्याने जीवनात सकारात्मक बदल अनुभवता येतात. दोन. गजानन महाराज मंत्र. गजानन भूतगणादि सेवित कपित्थ जंबू फल चारू भक्षण उमासुत शोक विनाशकारण नमामि विघ्नेश्वर पादपंकज. हा मंत्र जपल्याने संकटे दूर होतात आणि भक्तांना इच्छित फलप्राप्ती होते. तीन. गण गण गणात बोते. हा मंत्र गजानन महाराजांनी स्वतः सांगितलेला मंत्र आहे. हा मंत्र जपल्याने भक्तांना सर्व प्रकारच्या अडचणींवर मात करता येते. हा मंत्र जिथे जपला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मंत्र जपाची योग्य पद्धत. गजानन महाराजांचा मंत्र जप करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. एक. सकाळी किंवा संध्याकाळी शांत वातावरणात जप करावा. दोन. एकशे आठ वेळा जप केल्यास अधिक शुभ परिणाम मिळतात.
तीन. मंत्र जपताना मनोभावे, श्रद्धेने आणि भक्तिभावाने जप करावा. चार. गजानन महाराजांची प्रतिमा किंवा मूर्तीसमोर बसून मंत्राचा जप करावा. पाच. मंत्र जपापूर्वी स्नान करून शुद्ध मनाने बसावे. गजानन महाराज मंत्राचे फायदे. गजानन महाराज मंत्र जपल्याने खालील लाभ मिळतात. एक. आर्थिक समृद्धी. हा मंत्र दररोज जपल्याने आर्थिक संकट दूर होतात. दोन. मानसिक शांतता. मनातील तणाव, चिंता आणि नकारात्मकता दूर होतात. तीन. आरोग्य लाभ. मंत्राच्या जपामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. चार. संकटे दूर होतात. जीवनातील अडथळे आणि अडचणी सहजपणे दूर होतात. पाच. घरात सकारात्मक ऊर्जा. मंत्र जपाने घरात शांतता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गजानन महाराजांची कृपा कशी प्राप्त करावी? गजानन महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी मंत्र जपाशिवाय काही सोपे उपाय देखील करता येतात. एक. शेगावच्या गजानन महाराज मंदिराला भेट द्या. दोन. भक्तिपूर्वक अन्नदान करा. तीन. दर गुरुवारी महाराजांचे नामस्मरण करा. चार. गण गण गणात बोते हा मंत्र नियमित जपा. पाच. नित्यसेवा, साधना आणि सत्संग करा. निष्कर्ष. गजानन महाराज हे अत्यंत कृपाळू संत असून त्यांचा मंत्र भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून मुक्त करू शकतो. योग्य श्रद्धा आणि भक्तिभावाने मंत्र जपल्यास गजानन महाराजांची कृपा हमखास मिळते. तर मित्रांनो, तुम्हीही हा मंत्र जप सुरू करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन महाराज. श्री Swami समर्थ.